सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की महाराष्ट्र पोलीस भरती असू दे किंवा वनरक्षक भरती असू दे किंवा इतर भरती असू देत, तर यातील जी वेटिंगला राहणारी मुलं आहेत किंवा मुली आहेत ह्यांचे कायम प्रश्न असतात. टेलिग्रामच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, ऑफलाईन ऑनलाईन माध्यमातून असेल, त्यांचे पॅरेंट्स असतील की सर एवढ्या मार्काला वेटिंगला आहे, सर एवढ्या नंबरला वेटिंगला आहे, सर होणार काय, तुम्ही सांगलेली गोष्ट जे आहे तशीच होते, प्लीज तुम्ही सांगा वगैरे वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीनं हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ हा वेटिंगवाल्यांसाठी असणार आहे. त्याच पद्धतीनं ही नवीन जी पोलीस भरती किंवा ज्या भरत्यांची तयारी करतात मुलं त्यांच्यासाठी सुद्धा असणार आहेत की वेटिंगचा पिरियड किती असतो, म्हणजे किती डेज किंवा किती महिने किंवा किती इयर्स असतात. सो अशा पद्धतीनं त्यानंतर ती काही कारणास्तव त्याचा जो कार्यकाळ असेल, जो पिरियड असेल तो वाढवता येतो का, त्याचे अधिकार कुणाला आहेत, अपवादात्मक परिस्थितीमध्ये काय काय होतं, पाठीमागचा अनुभव असेल, एक्सपिरियन्स असेल, त्याच्यासोबत काय काय झालेलं आहे आणि आता वेटिंगच्या मुलांची कंडिशन काय आहे आणि आता जे वेटिंगला आहेत त्या मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे आणि पुढे जे भरती करणार त्यांच्यासाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण की वेटिंगला राहिल्यानंतर काय कंडिशन असते आणि ह्या कंडिशनमध्ये मुलांनी काय करायचं ह्याचं उत्तम मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतो, व्हिडिओ शेवट पण बघायला विसरू नका. त्याच पद्धतीनं आपल्या जर या चॅनलवरती नवीन असाल तर शंभर टक्के आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. भरती कोणतीही असू दे, ती भरती पोलीस भरती असेल किंवा वनरक्षक भरती असेल, तलाठी असेल, आरोग्य असेल, काय असेल ते असेल, प्रत्येक जे काही भरती असते त्यांच्या सगळ्या ज्या असतात त्या याद्या ज्या लागतात तुमची परीक्षा झाल्यानंतर, तर त्या सगळ्याच्या सगळ्या अंतरिम असतात, लक्षात ठेवा. अंतिम शब्दच नसतो, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं ज्या ज्या वेळी तुम्हाला भरती पाडली जाते त्या त्यावेळी जे काही सेवा प्रवेश नियम असतात त्याच्यामध्ये सूचना दिलेल्या असतात की जर तुम्हाला नियुक्ती दिली तर ती नियुक्ती फायनल नसते, लक्षात ठेवायचं, ही सूचना असते. आणि कोणत्याही टप्प्यावरती जर तुम्हाला काढून टाकलं जाईल तर तो तुम्हाला मान्यच करावं लागेल आणि ते आपण येस म्हणतो, ऍक्सेप्ट करतो आणि मगच फॉर्म भरतो असं लक्षात ठेवायचं. ही पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं, कोणतीही भरती असू दे. कारण की आता एवढं ॲडव्हान्स सगळं झालंय की मुलं आपल्यावरती अन्याय झाल्यानंतर ती मॅटमध्ये जातात, तिकडून निकाल लावून आणतात आणि मग जे जे मुलं ट्रेनिंगला असतात, मी बघितले एकवीसच्या भरतीला तर मुलं पाच ट्रेनिंगला होती, त्यात त्या मुलांना डिपार्टमेंटची गाडी घेऊन गेली आणि त्यांना घेऊन आलेत, त्यांना डिस्क्वालिफाय केलं शेवटी. ट्रेनिंगला असणाऱ्या मुलांना लक्षात ठेवा, त्यांनी आवाज उठवला, हे केलं ते केलं, काही विषय नसतोय. कारण की सेवा प्रवेश नियमामध्ये सुरुवातीलाच दिलेलं असतं की तुमची नियुक्ती दिली म्हणजे त्याच्यावरती कायमस्वरूपी दावा करता येणार नाही, लक्षात ठेवा. ही गोष्ट सगळ्यांना माहीत झाली असेल आता. दुसरी गोष्ट, भरती लागल्यानंतर महत्वाचं म्हणजे मेरिट यादी आणि वेटिंग लिस्ट या दोन्ही गोष्टी लागत असतात, लक्षात ठेवा. या दोन्ही गोष्टी लागत असतात की काही कारणास्तव जर तो कॅन्डिडेट आलेला नाहीये तर त्याच्या खालचा जो कॅन्डिडेट असेल त्याला संधी दिली जाते. तो मुलगा असेल, मुलगी असेल, कोणी असेल, त्या दोघांना संधी दिली जाते, लक्षात ठेवा. सो ह्या संधीमध्ये खूप महत्वाचा विषय की सर मी एवढ्या मार्कांना वेटिंगला आहे, मला कायमस्वरूपी मेसेज असतात वेटिंग बद्दल. खूप मोठा आवाज दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये जवळजवळ आठ हजार मुलं घेऊन सहा सात महिने मी या महाराष्ट्रभर प्रमुख नेते असतील, प्रमुख भरतीचे प्रमुख असतील किंवा ऍडिशनल सीपी असतील किंवा ह्यांच्यापर्यंत जाऊन या मुलांच्या व्यथा मांडून आणि त्याच्या पाठीमागे खूप मोठा एक्सपिरियन्स होता, त्यामुळं सगळ्या गोष्टी तिथेपर्यंत आलेल्या होत्या. पण विषय असा होता की वेटिंगचा जो विषय आहे तो वेगळा विषय आहे. वेटिंग म्हणजे व्हेंटिलेटर मी म्हणतोय की जगतंय की मरतंय तेच कळत नाही. मग याच्यामध्ये खूप मोठे डिसएडव्हान्टेज मुलांचे झालेले आहेत. आता पाठीमागे ज्या भरत्या होत्या त्याच्यामध्ये ह्या वेटिंगचा विषय हाताळताना ग्रुप केलेले होते, त्याचे लीडर केलेले होते आणि विषय अशा पद्धतीने झाला की पहिला आवाज उठवायला सगळेजण म्हणजे कशावरती, ग्रुपवरती नुसतं चॅट चॅट चॅट, नुसतं चॅटिंग, चार चार हजार पाच पाच हजार मुलं चॅटिंगवरती. आता सुद्धा काही तुमचे घटक असतील जे वेटिंगला असतील किंवा तुमच्यावरती अन्याय झाला असे एकत्र असतील, शंभर दोनशे पाचशे हजार दोन हजार तीन हजार चार हजार समथिंग काय असेल तो आकडा असेल. तर ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर घरात बसून तीर मारणारे खूप सारे होते, खूप म्हणजे खूप. आणि लढायला चला म्हटलो की त्यातले वीस तीस चाळीस यायचे आणि संपला आकडा. आणि जे घरात बसून तयारी करते जोरात ती पुढच्या वेळी सिलेक्शन लिस्टमध्ये, आणि जे लीडर होते, जे लढत होते ती ग्राउंडवरच होते, ते अजून वेटिंग लिस्टमध्ये लागतात, ते डायरेक्टली फिजिकलमध्ये बाहेर पडलं. याचं रिझन असं आहे की तो सगळं सोडून सगळं सोडून ह्या सगळ्या मुलांसाठी लढत होता, मुलगा मुलगी जे काय असेल ते ग्रुपमधले मुलं. आणि जे हुशार होते मुलं ते घरातच राहिली, अभ्यास करायला लागली, प्रॅक्टिस करायला लागली आणि पुढच्या वेळी म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या भरतीमध्ये लिस्टला आलीत बघा, दोन दोन तीन तीन मार्कांनी जास्त मार्क घेऊन ती लिस्टला आली बघा, आणि ती आता नियुक्ती घेऊन ट्रेनिंग सेंटरला आहेत. असं पण झालेलं आहे. आणि जी वाटत होतं की आम्हाला थोडंसं लिडरशिप भेटले, आम्हाला थोडंसं मान सन्मान भेटलाय, ते मोठ्यापणासाठी लढत बसले लढत बसले लढत बसले. आणि तुम्हाला माहिती आहे हा लढणं वगैरे एवढी सोपी गोष्ट नाहीये, तिथे मेंटली हॅरेसमेंट होते, खूप सारं याच्यामध्ये सोसावं लागतंय इतर सगळ्या मुलांसाठी. पण ह्याच्यामध्ये काही गनिमी कावा करणारी मुलं मुली आहेत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक डिपार्टमेंटच्या एक्झाम मध्ये सुद्धा ह्या मुलं मुली भेटतात की चला चला म्हणायचं आणि पुढे जायचं आणि हाताला टाकून द्यायचे आणि पुढे ढकलून द्यायचं, संपलं. पाठीमागे ह्यांची तयारी जोरात चालू असते. आणि ही अशी हुशार मुलं ही लिस्टला लागली, त्यांना वर्दी भेटली आणि जी पुढे पुढे जात होते सगळे, जे वीस चाळीस पन्नास साठ, ते सगळेचे सगळे भरतीच्या फिजिकल मधूनच बाहेर पडले. आणि बावीस तेवीसची पण भरती गेली, एकवीसची तर गेलीच, वाट बघून वाट बघून लढा देऊन लढा देऊन बावीस तेवीसची पण गेली. आणि आता शेवटची संधी आहे ही दोन हजार चोवीस पंचवीसची पोलीस भरती. आणि ह्यामध्ये मग अक्कल घडली आणि मग मला मेसेज आला लागली, सर आम्ही काय करू. मी म्हणून त्यांना तेच सांगितलं की तुम्हाला आधीच सांगत होतो की एवढी मोठी स्ट्रेंथ आहे, लढायला मात्र दोनशे शंभर दीडशे किंवा सत्तर साठ हा आकडा आहे. म्हटल्यानंतर याच्यामध्ये काहीतरी गनिमी कावा चालू आहेत आणि शंभर टक्के तेच झालं. आणि मग मुलं पुढं जी घरात बसून होती ती लिस्टला आलीत आणि जे प्रामाणिक होती ती मुलं ह्याच्यातनं बाहेर पडली. त्यामुळे आता एक विनंती करतोय की आपल्या सगळ्या गोष्टी ह्या अनुभवातल्या आहेत, लक्षात ठेवा. सो मी सांगतोय तेच होणार, दुसरं काहीच होणार नाही, हे सगळ्यांनाच माहित आहे. सो आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय की सर वेटिंग लिस्टला मी काय करू. पहिली गोष्ट, वेटिंग लिस्टला आहात, कॉन्स्टेबलला जर एक एक मार्काने असाल, एक एक मार्काने एक दोन तीन नंबरला म्हणतोय तर आणि तरच थांबा. एक दोन मार्काने किंवा एक दोन नंबरला म्हणा, एकच मार्काने एक दोन नंबरला त्यांनीच फक्त वाट बघायची शकताय. कारण की कॉन्स्टेबल असा घटक आहे, शिपाई, तो घटक कोणीच सोडत नाही. जर एखाद्याने वर्ग दोनची काढली तर आणि तरच वर्ग तीनची मधला कॉन्स्टेबल पद सोडतोय, नाही तर अदरवाईज सोडत नाही, लक्षात ठेवायचं. चालकमध्ये थोडीशी पॉसिबिलिटी आहे वीस तीस टक्के, कारागृहासाठी सुद्धा त्याच पद्धतीने पॉसिबिलिटी आहे, बॅट्समनसाठी सुद्धा त्याच पद्धतीने पॉसिबिलिटी आहे, म्हणजे कमी कमी होत जाते, लक्षात ठेवा. सो मुलांचे जे प्रश्न आहेत की सर मी दहा नंबरला वेटिंगला आहे, मी पंधरा नंबरला वेटिंगला, मी चार मार्कांनी वेटिंगला आहे, मी पाच मार्कांनी वेटिंगला, माझं काय होणार, आठ मार्कांनी वेटिंगला आहे. अरे बाबा थांबू नकोस तू, होणार नाही तुझं, होणार नाही, कोणतर सांगेल होणार होणार होणार, अजिबात नाही. तो सांगत असेल होणार असेल तर तो तुझा अपोनंट असेल आणि तुला मग तो गनिमी कावाने हरवत असेल, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की जी मुलं आता वेटिंगला आहेत, जी वाट बघायला, मला खूप सारे मेसेज आहेत, खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप, सर कधी होणार आहे, तर मी सांगितले ऑगस्ट एंड पर्यंत तुमची वेटिंग लिस्ट काय असेल ते लागून जाईल किंवा तिथं घेतील. पण आताच्या घडीला लक्षात ठेवा, कॉन्स्टेबल सारखी जी पोस्ट आहे तिथं वेटिंग जास्त करून खाली होत नाही. तुम्ही काही करा, तुम्ही काही करा, कॉन्स्टेबल सारखी वेटिंग. आणि मग ह्यो दोन तीन मार्कांनी वेटिंगला आहे, अरे जागा खाली होतच नाही, कशाला वाट बघायलायस, कशाला वेळ घालवलायस, एक टक्का पॉसिबिलिटी ठेव आणि नव्याण्णव टक्के इकडे पुढच्या भरतीची तयारी कर, पुढच्या भरतीची तयारी कर, अजिबात वेळ घालू नको. पाठीमागे एक दोन तीन चार मार्कांनी वेटिंगला आहेस ना, ज्या गोष्टी चुकल्या त्याच्यावरती काम कर, त्या परत कशात चुकू नये यासाठी प्रयत्न कर, नाहीतर पुढच्या वेळी याच्यापेक्षा बाहेर पडशील. आणि तसं होतंय. आणि हे ग्रुपिझम करून लढा वगैरे आहेत ना, याच्यामध्ये लय गनिमी कावा आहेत, मी सुद्धा बघितले, जे प्रामाणिक मुलं होती बिचारे ते सगळे सगळे बाहेर पडले आणि बाकीचे सगळे लागून गेले. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय होता की सर मी वेटिंगला आहे, माझं काय होणार, सर मी असं आहे माझं काय होणार, तसं आहे काय, एक टक्का पॉसिबिलिटी ठेवा. जे जास्त मार्काने वेटिंगला, जास्त नंबर वेटिंगला आहेत, अजिबात थांबू नका. पाठीमागच्या चुका शोधा, एक नोट डाऊन करा, पेज घ्या, नोट डाऊन करा, या या चुका झाल्या होत्या, लेखीला हे झालं होतं, फिजिकलला असं असं झालं होतं आणि आता ह्याच्यावरती काम करूयात. दोन मार्क कमी पडलेले ना, दोन मार्क जास्त घेऊन सिलेक्शन लिस्टमध्ये येऊयात, यासाठी प्रयत्न करा. अजिबात इकडे तिकडे वेळ घालू नका. आणि हे तीन चार महिने सुगीचे दिवस आहेत, लक्षात ठेवायचं. इथं जर तुम्ही चांगलं जर पीक घ्याल तर शंभर टक्के तुम्ही वर्दीमध्ये येणार, हे मात्र नक्कीच शंभर टक्के वर्दीमध्ये येणार. पण वाट बघतोय वाट बघतोय कळत नाही, मॅटमध्ये जाऊया म्हणतोय, काही निकाल पेंडिंग आहेत, काय काय असं सुद्धा गोंधळ झालेला आहे. त्याचे पण सांगतोय की पाठीमागच्या ज्या अदर जिल्ह्याच्या दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये बाकीच्या जिल्ह्यांमध्ये त्या कास्टबद्दल जो निर्णय दिलाय तोच मुंबई पोलिसांचा निर्णय देणार आहे. तुम्ही काही करा, तुम्ही काही करा, आधीच सांगितलेलं आहे मला, काही गोष्टी काही मुलांचे फोन, मुलींचे फोन पण आलेले होते, त्यांना पण हेच सांगितलंय, पाठीमागं जो निर्णय फॉलो केलेला असतो तोच तुमच्या मुंबईला असणारा लक्षात ठेवा. तुमची संख्या जास्त आहे म्हणून तुम्हाला निकाल त्या पद्धतीने देणार नाहीत, कारण की आदर जिल्ह्यातल्या त्या कास्टच्या मुलांचं ट्रेनिंग पूर्ण होऊन ती ड्युटी करायला लागलाय आता इकडं. आता मग एवढ्या मोठ्या प्रमाणात जर ड्युटी करत असतील तर मग त्यांना काढून कसं शकणार आहेत. त्यावेळी सुद्धा निर्णय घेताना योग्य तो निर्णय त्यांनी घेतलेला असेल. पण आताच्या घडीला खूप महत्वाचा विषय की वेटिंगचा विषय तुमच्या पण पोच केला, जो की मगापासून जो सांगितलेला आहे. आता वेटिंगची पिरियड कालमर्यादा कशी असते, ज्यावेळी वेटिंग लिस्ट लागेल तेव्हापासूनच्या पुढच्या एक वर्षाच्या काळामध्ये ती वेटिंग लिस्ट असते. त्याच पद्धतीनं जर नवीन पोलीस भरती एक दीड वर्षावरती पडणार असेल तर तिथपर्यंत असतं, नसेल तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये जसे तलाठी भरतीला सहा महिने वाढवून दिले वेटिंग लिस्टसाठी, तसं पोलीस भरतीला सुद्धा त्यांच्या हातामध्ये वाढवण्याचे जे काही अधिकार आहेत ते सगळे डिपार्टमेंटच्या हातामध्ये असतात. दोन दोन वर्षापर्यंत वेटिंग लिस्ट लागतात, लक्षात ठेवा. सतराशे एकोणीस, एकोणीसशे एकवीस बावीस, एकवीसशे तेवीस पर्यंत, बावीस तेवीसशे पंचवीस पर्यंत अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होतात. घाबरून जायची गरज नाही, पण मी सांगतोय म्हणून एक टक्का पॉसिबिलिटी ठेवा, अदरवाईज हाय ते पण जाईल. आणि येणारी भरती ही त्यातल्या त्यात बारा तेरा हजारची भरती आहे, ह्याच्या पुढे भरती ज्या आहेत त्या सगळ्या तुटपुंज्या भरती आहेत, लक्षात ठेवायचं. वारंवार सांगतोय, जो आज ऐकेल तो शंभर टक्के वर्दीत येणार नसेल तर पुढे कॉम्पिटिशन वाढत राहणार आहे. वारंवार सांगतोय, कॉम्पिटिशन वाढत राहणार आहे, जागा कमी होत जाणार आहेत आणि सिलेक्शनची पॉसिबिलिटी कमी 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 होत जाणार आहे. सो अतिशय महत्वाच्या सूचना ह्या वारंवार ह्या युट्यूबच्या प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवरती तुमच्यापर्यंत पोहोच करत असतोय. सिरियसली घ्या. काही लोक बघतात आणि सोडून देतात, उद्या त्यांना आठवण येते आणि मग त्यांचाच मेसेज होते की सर तुम्ही सांगत होता ते आम्ही केलं असतं तर बरं झालं असतं, आज आम्ही निवड यादीत असतो. हा विषय आहे. मग चार पाच शरीरात लागून अंगठा रक्तबंबाळ झाल्यानंतर मग तुम्हाला आठवण येणार, त्यावेळी चालणार नाही. आताच सांगतोय की आताच अलर्ट व्हा, आताच अलर्ट व्हा आणि आताच लढा हातात घ्या आणि आता लवकर लवकर सिलेक्शन लिस्टमध्ये कसं येता येईल यासाठी प्रयत्न करायचे. सो अशा पद्धतीनं वेटिंगच्या मुलांसाठी कालमर्यादा असेल, वेटिंग लिस्ट कधी पण असते, वाढवतात का, किती किती वेळ पण वाढवतात, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोच केलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आताची जी नवीन मुलं आहेत त्यांना विनंती करतोय, हा व्हिडिओ तुम्ही शेवटून बघितला असालच, लक्षात ठेवा, काय पण होऊ दे, एक दोन मार्कांनी वेटिंगला राहू नका. जास्त करून एक दोन मार्क जास्त घेऊन सिलेक्शन लिस्टमध्ये कसं येता येईल यासाठी प्रयत्न करा. सिलेक्शन लिस्टसाठी कसं येता येईल यासाठी प्रयत्न करायचा. शंभर टक्के निकाल तुमचा तुम्ही बदलू शकताय. फक्त चुकींच्या मुलांच्या नादाला लागू नका, ग्राउंडवरती टाइमपास करू नका, ग्राउंडवरती मोबाईल वापरू नका, ग्राउंडवरती गेमिंग हे ते सगळं चालतंय. मीही ऑफलाईन सेंटर चालवतोय, मला माहिती आहे एक सेकंड सुद्धा आमची पोरं मोबाईल हातात घेत नाहीत. एक एक सेकंड, तीन तीन सहा सात प्रॅक्टिस चालू आहे. आता गेले सात महिने झालं सगळं प्रॅक्टिस चालू आहे. पण अजिबात कोणत्याही पद्धतीनं सोशल मीडियावरती नाहीत, अजिबात कोणत्याही इकडे तिकडे बिघडलेले नाहीयेत, कारण त्यांच्या पाठीमागे गुरुच हा असा खंबीर आहे, तो हरेल कसा, तो पहाड कोसळेल कसा, अजिबात नाही. सो अतिशय महत्वाचं डिसिप्लिन आहे.
ग्राउंडवर गेल्यानंतर एक एक सेकंद कसा लावता येईल आणि एक एक सेकंद माझ्यातली प्रगती कशी वाढवता येईल यासाठी प्रयत्न करा. निकाल तुमचा तुमच्या हातात आहे म्हणून सांगतोय मगापासून, तुमच्या हातात तुमचा निकाल आहे. समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. आता जर पाठीमागच्या वेळी वेटिंगला लिस्ट असाल किंवा यावेळी जर सिलेक्शन लिस्टमध्ये यायचे असाल, अतिशय महत्वाची आपली एक पीडीएफ बॅच आहे. त्याच्यामध्ये साडेचार हजार क्वेश्चन वर्ग तीन आणि वर्ग दोन लेवलचे जे T C S I B P S pattern असेल किंवा पोलीस भरतीसाठी स्पेशल असेल किंवा वनरक्षकसाठी स्पेशल असेल, तलाठी भरतीसाठी स्पेशल असेल, आरोग्य विभाग असेल किंवा एमपीएससी असेल, अशा पद्धतीने एक कॉम्बो पीडीएफ आपण तयार केले ज्याच्यामध्ये तीनशे एक्केचाळीस पान आहेत. तब्बल तीनशे एक्केचाळीस पानाचे साडेचार हजार पीडीएफ आपण तयार केलेले आहे. त्या पीडीएफ सुद्धा आपण सेल आउट करतोय, तो तुमच्यापर्यंत पोहोच करतोय. सो ज्यांना ज्यांना यावेळी जर दोन, चार, सहा, आठ, दहा मार्क जास्त घेऊन सिलेक्शन लिस्टमध्ये यायचं असेल तर त्यांनी ही पीडीएफ घेऊ शकताय. या पीडीएफ साठी तुम्हाला ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. पीडीएफ मिळण्याबाबत तुम्हाला आपली टीम पाच दहा मिनिटांमध्ये पीडीएफ देऊन टाकेल. तीनशे एक्केचाळीस पण आहेत, तब्बल अतिसंभाव्य प्रश्न आहेत जे पाठीमागच्या भरतींमध्ये त्रेपन्न क्वेश्चन यातले आलेले होते, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्वाची पीडीएफ आहे ही. जर तुम्हाला हवी असेल तर वेळ न घालवता पटकन ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती मेसेज टाका, आपली टीम तुम्हाला तुमच्यापर्यंत मदत करून देईल. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचा विषय तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आणि अदर ज्या भरती असेल त्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतोय आणि मी तर थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.